बेंगळुरूच्या ग्रामीण भागातील गंगोदनहळ्ळी गावातून धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गावात नराधमांनी दारूच्या नशेत घरात घुसून महिलेवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली. या तरुणांनी बुधवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास या तरुणांनी बुधवारी रात्री साडेनऊ ते सव्वा बारा वाजेच्या दरम्यान महिलेवर अत्याचार केला. या घटनेने संपूर्ण गावात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दारूच्या नशेत होते. त्यांनी महिलेच्या घराचा दरवाजा ठोठावला. त्यानंतर महिलेने दरवाजा उघडल्यानंतर बळजबरीने घरात घुसले. त्यांनी एका खोलीत नेऊन आरोपींनी आळीपाळीने अत्याचार केला. पीडित महिला मूळची कोलकाता येथील आहे. ती बेंगळुरूत भाड्याच्या घरात राहत होती. अत्याचाराची घटना घडल्यानंतर महिलेने तातडीने मदनायकनहल्ली पोलीस स्टेशनला धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रार नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपींनी अत्याचारानंतर महिलेचे दोन मोबाईल आणि रोख पंचवीस हजार रुपये लुटले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तर पोलिसांनी पीडित महिलेला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे, तर दोघे फरार आहेत. आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांनी विशेष पथक तयार केलं आहे. पोलिसांची शोधमोहीम सुरू आहे. पोलिसांनी सांगितलं की अटक केलेल्या आरोपींची चौकशी सुरू आहे. या आरोपींनी महिलेला भीती दाखवून अत्याचार केल्याचं चौकशीतून समोर आलं आहे. महाराष्ट्रातील परभणीच्या जिंतूर तालुक्यात काही दिवसापूर्वी धक्कादायक घटना घडली. एका तरुणीवर सहा जणांनी सामूहिक अत्याचार केला. जंगलात फिरायला आलेल्या जोडप्याला सहा जणांनी घेरलं. त्यानंतर या सहा जणांनी अत्याचार केला. त्यांचा व्हिडिओ बनवून त्यांच्याजवळील पाच हजार रुपयेही हिसकावून घेतले. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. पोलिसांनी आरोपींनाही अटक केली आहे.